ठाण्याचा गड एकनाथ शिंदेंनी राखला, नरेश म्हस्केंनी केला राजन विचारेंचा पराभव. राज्यातील लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस जागांचे निकाल आता स्पष्ट झाले. त्यात ठाणे आणि कल्याण या मतदारसंघाकडे सगळ्यांचे लक्ष होते. ठाण्यातून नरेश म्हस्के यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने उमेदवारी दिली होती. तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे निवडणुकीला उभे होते. हे दोन्हीही उमेदवार प्रचंड फरकाने विजयी झाले आहेत. ठाण्यात नरेश म्हस्के यांच्याविरोधात राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात आली होती. राजन विचारे हे विद्यमान खासदार होते. मात्र नरेश म्हस्के यांना सहा लाख बत्तीस हजार सातशे एकोणनव्वद मते पडली तर राजन विचारे यांना चार लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एकोणीस मते पडली. जवळपास एक लाख चौऱ्याहत्तर हजार मताधिक्यांनी नरेश म्हस्के निवडून आले आहेत. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यू होरायझन शाळेच्या जवळ येऊन नरेश म्हस्के यांचे अभिनंदन केले.
अरे तुझं दिसत दिसत आहे.
असून त्यांचे आभार मानतो,
अरे खाली घेणार रे बघ रे, काय चालू
कारण महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आता
गोवा विजय गोवा.
ये तेरा माइक आ रहा है.
जवळपास एक लाख नव्वद हजाराचा लीड मिळाला, दोन लाखापेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालेलं आहे.
ए पाठी कर. थांब हात हात अरे अरे हलू नका, थांब ना रे, इथं बाईक चालू तर हलवतोय.
आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो,
अरे माइक आ रहा है रे बीच में.
हा हा हा
कारण त्यांनी
ये ऊपर ले माइक. ठाणे ऊपर ले.
मला ना तुम्ही ढकलू नका आणि सांगतो.
मेहनत घेतली. आणि हा ठाणे लोकसभा जो आहे
अरे मेरे फ्रेम में आ रहा है यार,
हा शिवसेनेचा बालेकिल्ला,
अरे हलू नका रे, कोण आहे रे हा पाठी?
मैं और कितना नीचे करूंगा?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख
अरे पण हे मग वायर बघ.
यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा, ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा विजयाच्या रूपाने डौलाने फडकतोय.
हो ठाणे नाही पुढे वरती या, वरती या तो.
आणि एक
अरे लोकशाही खाली के ना पकडणार असं असं पकडणार असं.
हलू नका रे, हलू नका. कोण आहे रे?
सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून
गणेश थोरात सर.
गणेश हात डोकं खाली घे.
उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि
खाली घ्या तुमचं माझ्या कॅमेरामध्ये.
सब बूम नीचे रखो थोड़ा थोड़ा और रखो.
ठाण्याचा बालेकिल्ला अबाधित राहिला ठेवला.
गणेश डोकं खाली घे, खाली घे रे.
हाँ
ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं, जनतेने, कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला
ये हाथ आ रहा है, ये हाथ आ रहा है बीच में भाई.
ए राजा तू कशाला पुढे जातोय?
विकास
थांब ना तिथं, ऐकायला इथं.
आणि केलेलं काम. आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिली आहे.
सर, गद्दार वर्सेस निष्ठावंत अशी एक या या ठिकाणी गद्दार वर्सेस निष्ठावंत असा एक प्रचार या ठिकाणी करण्यात आला.
हा
नक्कीच शिवसेना पुन्हा आता
आज आज दाखवून दिलं, ठाणेकरांनी दाखवून दिलं.
लोक लोक ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे, मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही.
कोण आहे रे मोबाईल?
सर कोणी
आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो, कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत. शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन डी एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल. कारण ज्या लोकांनी इंडी अलायन्सने एकच ध्येय, एकच त्यांचा एका द्वेषाने पछाडले होते, मोदी हटाव, मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे.
पुढारी नीचे करना थोड़ा. भाई हिल मत भाई प्लीज.
शिंदे साहेब, ज्या पद्धतीनं
आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे.
मोबाईल पाठी घे रे.
राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलंय आणि त्यामुळे ठीक आहे, या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे.
अरे काय मला दिसत नाही.
बाय.
राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला, संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला कुठं कमी पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू, त्यांचा संभ्रम दूर करू.
कंधे पे आ रहा पूरा.
आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं, हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं. आणि ज्या लोकांनी
लोक खाली घे गण्या, गण्या
हाँ बस
आज या संभ्रमाला बळी पडलेत त्यांना देखील नक्की कळून येईल, यांचा खरा चेहरा दिसेल. आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक, त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे, कामाची पोचपावती या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
खाली घे रे गण्या. शिंदे साहेब, ठाण्यानं पहिली सत्ता दिली होती.
काहींना गटू कॅमेरा कॅमेरा तो राहतोय.
बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की ठाण्यानं पहिली सत्ता दिली शिवसेनेला, तो त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला.
हा ठीक हा ठीक आहे ठीक आहे. काय माणूस आहे यार, काय फ्रेम लावली माझ्या डोक्यावर.
बिलकुल आणि अगोदर
बस, हिल हिल मत, हिल मत, हिल मत ना.
तुम्ही साईडला, तुम्ही साईडला तुम्ही तुम्ही घेतलेला शिवसेनेचा नेतृत्व
लोक बाजूला आणि माझ्या तुम्ही डोक्यावर.
हा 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 बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला
तुम्ही साईडला ना सर.
अरे क्या कर रहे हैं यार, एक पोजीशन पे रहो ना यार.
पहिला खासदार ठाणेकरांनी दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलंय, आताही मी त्यांचं अभिनंदन करतो.
अरे यार थोड़ा झुक जाओ ना बॉस.
नरेश म्हस्के या लोकसभा
मैं इतनी अच्छी नहीं कि बहुत उधर
तुमचा हात अडकलाय का?
मतदारसंघामध्ये
तो मेरा कैमरा उनको दिया तुम.
काढा ना मग.
विकासाचं काम करतील. ज्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र.
तुम्ही काढा ना हात, तुम्ही साईडला. सर, महाराष्ट्रात आपल्या सीट्स थोड्या कमी झालेल्या आहेत. पंधरा सीट लढवत होतो आपण, थोडं कमी झालं. काय वाटतं याच्यावर? अ,